सभापती महोदय, खरं तर या समितीच्या स्थापनेचा जो आढावा आहे हा साधारणपणे आयुक्त स्तरावरून आणि सचिव स्तरावरून घेतला जात असतो. जिल्हाधिकारी जे असतात जिल्ह्याचे ते आयुक्त महोदयांकडे त्या संदर्भातला जो आढावा आहे किंवा त्या संदर्भातला जो रिपोर्ट आहे तो त्या ठिकाणी सबमिट करत असतात. आणि कमिटी ही जर स्थापन केलेली नसेल तर साधारणपणे पन्नास हजार इतका दंड हा त्यांच्यावर आत्ता जी काही तरतूद आहे किंवा आत्ता जी काही नियमित प्रचलित जे काय आहे त्यानुसार त्या ठिकाणी दंड आकारला जात असतो. आणि त्यानुसार पुढच्या कालावधीमध्ये जसं मी मगाशी नमूद केलं की उद्योग विभाग असेल, शालेय शिक्षण विभाग असेल, उच्च व तंत्र शिक्षण विभाग असेल, कामगार विभाग असेल, वैद्यकीय शिक्षण विभाग असेल, यांना आम्ही खरं तर आत्तापर्यंत सुद्धा त्या संदर्भातले स्मरणपत्र त्या स्थापनेचे खाजगी आस्थापनावर दिलेले आहेत. पण याही पलीकडे ज्याचा मी मगाशी उल्लेख केला की आमच्या आयुक्त स्तरावर दर महिन्याला खाजगी आस्थापनांवर, कारण साधारणपणे शासकीय आस्थापनांवर नव्वद पंच्याण्णव टक्के काम झालेलं आहे, खाजगी आस्थापनांवर या कमिट्या स्थापन झाल्यात का नाही याचा आढावा हा आयुक्त स्तरावर दर महिन्याला घेण्यात येईल, सचिव स्तरावर दर तीन महिन्यांनी घेण्यात येईल आणि संबंधित विभागाचे मंत्री महोदयांच्या स्तरावर हा सहा महिन्यातून निश्चितपणाने हा आढावा घेण्यात येईल. आणि माझी खात्री आहे की यातून या खाजगी याच्यामध्ये आस्थापनेवर त्या समित्या स्थापन होण्याचं प्रमाणही वाढेल. या व्यतिरिक्त आम्ही त्या संदर्भातली एक स्वतंत्र समिती नेमून त्यात कामगार विभाग असेल, उच्च व तंत्र शिक्षण विभाग असेल, त्याचबरोबर शालेय शिक्षण विभाग असेल, उद्योग विभाग असेल, यातले सुद्धा जे संबंधित अधिकारी आहेत त्यांच्या समावेशची एक समिती स्थापन करून या संदर्भामध्ये आणखीन काय कडक नियम किंवा बदल करावे लागतील या संदर्भातली सुद्धा एक रिपोर्ट त्या निमित्ताने तयार करण्यात येईल. आम्ही ऑडिटच्या संदर्भातल्या सुद्धा ज्या काही कामगार विभागाच्या वतीने ज्या काही सूचना किंवा त्यांच्याकडे जे काही त्यांचा दरवर्षाचा रिव्ह्यू होत असतो त्या रिव्ह्यूमध्ये त्यांनी या आपल्या समितीचं सुद्धा ऑडिट हे त्यांनी इन्क्लूड करावं, अंतर्भाव त्याचा करावा, या संदर्भातल्या सूचना किंवा समन्वय आम्ही त्या संबंधित कामगार विभागासोबत निश्चितपणाने साधण्यात येईल. आणि या व्यतिरिक्त मला या ठिकाणी सभापती महोदय आपल्या माध्यमातून माहिती द्यायची आहे की जवळपास विशाखा समिती या कायद्याच्या जे पस्तीस आपले जिल्हे आहेत याच्यामध्ये जवळपास एक हजार नऊशे एक्केचाळीस जनजागृतीचे उपक्रम हे आम्ही राबवलेले आहेत आणि यंदाच्या वर्षी आणखीन त्याची संख्या त्या जनजागृतीच्या कार्यक्रमाची वाढवण्याची सुद्धा त्याची उपाययोजना सुद्धा ही त्या ठिकाणी विभाग म्हणून आम्ही केलेली आहे. त्यामुळे ज्या ज्या सूचना सन्मान्य सदस्य महोदयांनी दिलेल्या आहेत त्याचा अंतर्भाव करून अधिकाधिक विशाखा समितीचं आपल्या खाजगी आस्थापनांमध्ये त्याचा प्रभावी ती ठरावी आणि उपयुक्त ठरावी महिलांसाठी या दृष्टिकोनातून विभाग म्हणून आम्ही निश्चितपणाने पावलं उचलू.
मंत्री महोदय, आपण जे दोन तीन विभागाचे नाव घेतले त्याच्यामध्ये मला असं वाटतं की गृह आणि विधी व न्याय विभागाला सुद्धा आपण या संदर्भामध्ये समाविष्ट करावं असं योग्य राहील. हो.
शक्ती कायद्याच्या संदर्भामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सुद्धा त्या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे किंवा आपल्या भाषणामध्ये सुद्धा त्यांनी ते नमूद केलं की शक्ती कायद्यामध्ये आणखीन काही बाबी समाविष्ट, कारण केंद्राचा जो कायदा आहे तो या ठिकाणी बदलल्यामुळे शक्ती कायदा जो आपण प्रपोजल पाठवलेलं होतं प्रसाद भाऊ, ते जुनं होतं, म्हणजे दोन अडीच वर्षापूर्वी होतं.
लक्षवेधी पुढची घ्यायची का?
त्याच्यानंतर केंद्र शासनाने नवीन काही कायदे बनवलेले आहेत आणि त्याला अनुसरून आणखीन आपण काय त्याच्यामध्ये दुरुस्ती किंवा आणखीन रिवाईज काय करू शकतो, तो रिवाईज करून तो प्रस्ताव हा केंद्र शासनाकडे पाठवण्यात येईल आणि मग तिथून आपल्याला त्या संदर्भातलं जे काही अप्रुव्हल आहे ते मिळेल. धन्यवाद.
लक्षवेधी क्रमांक दोन.